हॅलो नमस्कार मी सचिन बोलतोय हा बोला की साहेब माझे बोलणं सुशांत पाटील यांच्याशी आहे का जो कॉल केला ना तुम्हाला नंबरचे सर्व्हिस रिलेटेड केलेलं आहे पाच वर्षांपासून तुमचा नंबर जिओ मध्ये आहे आणि दोनशे चे रिचार्ज केलं त्या प्लॅनची सत्तावीस दिवसांची व्हॅलिडिटी बाकी तुमच्याकडे आणि खूप चांगलं फाय जी डिवाइस आहे तर आशा करतो की तुम्ही जिओच्या सगळ्या सर्व्हिसेस खूप चांगल्या प्रकारे युज करता करतोय कि काही वगैरे होते का तुम्हाला जिओ मध्ये हा अडचण म्हणजे आम्ही सार्वजनिकपणे पणे ठरवलंय कि जिओ च कार्ड बंद करायचं आमच्या गावच्या सगळ्यांनी ओके तर काय अडचण होते सुशांत जी तुम्हाला म्हणजे काय झालंय आमच्या मटाचा हत्ती निघालाय तुमच्या मालकाने ओके हा मग आम्ही सार्वजनिक रित्या ठरवलंय सगळ्यांनी मिळून की अंबानीच सगळं प्रॉडक्ट बायकॉट करायचं ओके तर सुशांतजी यासाठी बघा हा जो कॉल केला ना मी तुम्हाला तो तुमच्या सर्विस रिलेटेड केलेलं आहे होय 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 आणि तुम्हाला जो इश्यू होतोय ना हा कुठला हत्ती नेल तुम्ही गाव कुठलं साहेब तुमचं बोल बोलतो नागपूरवर ना बोलताय ना बोलता। जरा काय करा कोल्हापूर जरा बातम्या सर्च कराय हा त्याच्यात तुम्हाला की नांदणीचा हत्ती आमचा नांदनी गावचा जी हा तो हत्ती तुमच्या मालकाने वंतरामध्ये मा ने नेला तुमच्या त्या अनंत अंबानी साहेबांनी okay. हा आक्रोश ना बघितला नाही काय बघितलं नाही भावना बघितल्या नाहीत लोकांच्या बाराशे वर्ष जुना हत्ती आमचा हा okay. मग त्याला कळायला पाहिजे ना त्यासनी जरा ओके okay, तर मी काय करतो सुशांतजी की हा जो इशू आहे ना तुमचा हां त्याबद्दल नोट करून मी फॉरवर्ड करतो येस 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 नक्की करा साहेब कळू दे त्यांना आम्ही संख्येनं कमी आहे काय पण त्यासनी कळू दे चार लोक पण लय काय काय करू शकतात म्हणून त्यासनी काय फरक पडणार नाही सोडा पण आम्हाला लय मोठा फरक पडलाय ओके तर काय करतो हा की याबद्दलचं जे कन्सर्न आहे ना हा ते नोट करतो आणि नोट करून फॉरवर्ड करतोय करा करा साहेब करा लई मोठ्या हे आहेत लोक शिव्या द्यायला लागले आहेत अंबानीला काय हा हे लय वाईट आहे म्हण देवा धर्माचा हत्ती नेलाय म्हणून सांगा त्या आनंद साहेबासनी पर्यंत जाऊ दे तुमच्या मोठ्या मालका तुमच्या मालकापर्यंत साहेबापर्यंत नको मालका पर्यंत जाऊ दे साहेब असे कळणार नाही त्यासनी इथं काय हत्ती माधुरी म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे अगदी सोडा भावना कळणार नाही ताम तुम्ही पण शेवटी नोकरच सोडा ओके तर हा जो इश्यू होता ना जी याकरिता मी तुमचे हे कन्सर्न जे ना ते नोट करून फॉरवर्ड केलेलं आहे तर तुम्हाला ह्याबद्दलची जी अपडेट आहे ना हा ती दिली जाईल हो सर हो सर नक्की फोन करा परत जो यूपीसी कोड जनरेट केला ना तुम्ही डॉक्युमेंट दिलेले आहे का त्याकरिता दिले दिले आणि त्यांनी तुम्हाला दुसरा सिम कार्ड दिलेलं आहे का आज मिळेल आम्हाला ओके तर तुम्ही काय कर आ, एक कॅन्सलेशन चे मेसेज जे आहे ना ते पाठवून द्या नाही नाही साहेब पहिला तुमचा नाही नाही कन्फर्म तुमचं परत आल्यानंतर आम्ही ते कॅन्सलेशन हे करतो तुमचं परत रिप्लाय काय येतो ते बघतो जर का तुम्ही कॅन्सलेशन केलं ना तर तुमचं कॅन्सलेशन होणार आणि जर का कॅन्सलेशन नाही केलं तर तुमचं जे कॅन्सलेशन आहे ना ते नाही होणार नंतर हा असू देत का बघ्या ते काय होईल ते होईल कसं आहे साहेब कुठलं तर कार्ड वापरायचं आहे तुम्हाला रिचार्ज करायचं ते दुसऱ्याला करायचं अंबानीला करायचं बिर्ला करायचं रिचार्ज एवढं काय त्यात पण आमचा हाती येणार नाही हो परत हा कालच्या काल बातम्या बघा हत्ती स्वतः रडला हा साहेबांनी सांगा तेवढं साहेब हा तुम्ही या बद्दल नोट करून फॉरवर्ड केलेलं तर तुम्ही युज करा आणि वेळ द्या यस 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 हा जो इशू होता ना या अपडेट तुम्हाला दिली जाणार यस सर यस सर यस सर खूप खूप आभार आहे तुम्ही हे केल्याबद्दल तुम्ही पहिला व्यक्ती आहे बघा की पुढे पाठवतो नोट करून म्हणणार आहे नाही तर आज पर्यंत ज्यांनी ज्यांनी हे केलं ते असं म्हटले नाहीत आम्ही हा इशू नोट करतो म्हणून थँक्यू साहेब तुमचं जिओ मध्ये आपला मूल्यवान दिल्याबद्दल धन्यवाद हो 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 नक्की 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 नाही आमचा हत्ती परत दिला ना तुमचा जिओ अजून तुमच्या दहा हजार कनेक्शन होणार तुमचं याबद्दल कन्सर्न नोट करून फॉरवर्ड केलेला आहे सुशांतजी हो हो थँक्यू जिओ मध्ये आपला मूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद हो हो तुमचा दिवस हो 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 तुमचा पण हत्ती आमचं सुखात राहू दे बाकी काही नको बघा जी जी धन्यवाद